शेतकरी मित्रांनो, मी arkan Fakirawale आपले एकदा मनापासून स्वागत करीत आहे आपलं यूट्यूब चॅनलवर.
मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र राज्य वर्ष 2021मध्ये संपूर्ण महाराष्ट्र राज्यात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली होती. त्यामुळे आपल्या महाराष्ट्र राज्याचे संपूर्ण शेतकऱ्यांच्या खरीप पिकांचे नुकसान झालेले होते. मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांची संपूर्ण पीक नष्ट झालेली होती. मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीमुळे महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले होते. मित्रांनो, त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत kharip pik Vima हा काढलेला होता, अशा शेतकऱ्यांना प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत kharip pik Vima 2021 नुकसान भरपाई वितरित करण्यासाठी, तसेच ज्या शेतकऱ्यांनी pik Vima क्लेम केलेला होता अशा शेतकऱ्यांचे pik Vima क्लेमचे दावे निकाली काढण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या पीक विम्याचा हप्ता म्हणून पीक विमा कंपनीस असलेली निधीची गरज लक्षात घेऊन वर्ष 2021 साठी खरीप पीक विमा योजनासाठी निधी वितरित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या 9 मार्च 2022 रोजी प्रकाशित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार खरीप पीक विमा योजनासाठी 865 कोटी इतके रुपये रक्कम ही वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत राबविण्यात येणाऱ्या खरीप पीक विमा योजनासाठी महाराष्ट्र शासनाच्या हप्त्याची रक्कम 865 कोटी इतके रुपये खालील पीक विमा कंपनीला शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाई देण्याकरिता मंजूर करण्यात येत आहे. मित्रांनो, भारतीय कृषी विमा company, IFFCO Tokio general insurance company, Reliance general insurance company, Bharti AXA general insurance company limited, Bajaj Allianz insurance company limited तसेच HDFC Ergo general insurance company लिमिटेडवरील 6 कंपन्यांमार्फत महाराष्ट्र राज्यामध्ये खरीप पीक विमा योजना 2021 हे राबविण्यात आलेली होती. मित्रांनो, आता पीक विमा कंपन्यांना महाराष्ट्र शासनातर्फे ही रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे. त्यामुळे लगेच शेतकऱ्यांच्या खरीप पीक विमा नुकसान भरपाई 865 कोटी इतकी रक्कम ही शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. वस्सलाम.